हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. चला आपण आज बनवूया तिखटा मिठाच्या तिखट पुऱ्या. तर या पुऱ्या तुम्ही एकदा बनवून ठेवल्यानंतर आठ दिवस खाऊ शकता. चला मग पुऱ्या बनवायला सुरुवात करू शकता. मी इथे नऊ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक चमचा भरून जिरे घेतलेले आहेत. हे सर्व मिश्रण एकत्र करून यामध्ये एक मीठ मी घातलेलं नाही आहे, मीठ आपण पीठ मळताना घालूया. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पिठाचे प्रमाण थोडेफार कमी जास्त करू शकता. तर मी दोन कप गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बघू शकता यामध्ये काही ठिकाणी ज्वारीचं पीठ पण घालतात, पण मी दोनच पीठ वापरलेलं आहेत. जसं आपण थालीपीठ बनवण्यासाठी पूर्ण सगळे पीठ मिक्स करून वापरतो तसे सर्व पीठ मिक्स करून पण पुऱ्या बनवू शकता. पण मी दोनच पीठ वापरलेले आहेत, फक्त डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ वापरले. त्यानंतर एक चमचा भरून हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तीळ घेतलेले आहेत मी पांढरे भरपूर सारे. हे आपल्याला वाटणामध्ये टाकायचे नाही आहेत, वरतूनच घालायचे आहे पिठामध्ये. आणि खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. हे बघा. त्यानंतर आपण जे मिक्सरमधून वाटण बारीक करून घेतलेलं आहे हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं, जिरे आपल्याला वाटणामध्येच घालायचे आहेत, त्यामुळे टेस्ट छान येते. हे सर्व वाटण मी यामध्ये मिक्स करून घेत आहे. पहिल्यांदा आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, बघू शकता. त्यानंतर मी इथे दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याचा छान असा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडंसंच पाणी घालून मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घातलं तर पीठ पातळ होऊ शकतं आणि पीठ थोडं जरी पातळ झालं तर पुऱ्या आपल्या कडक होतात. तर आपल्या कडक पुऱ्या बनवायचे नाही आहेत. बघू शकता एकदम असा घट्ट असा गोळा मळायचा आहे. म्हणजे आपण चपातीला जे पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. बघू शकता तुम्ही जेवढं घट्ट गोळा मळाल तेवढं तुमच्या पुऱ्या जास्त खुसखुशीत आणि एकदम फुगतात. हे बघा मी इथे छान पीठ मळून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता पीठ मी किती घट्ट मळलेलं आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर मी इथे लगेच पुऱ्या लाटून घेणार आहे. ह्याला भिजण्यासाठी ठेवायची अजिबात देखील गरज नाही आहे. थोडंसं तेल लावून ह्याला आपण छान मऊ करून घेऊया आणि मी लगेच पुऱ्या लाटून घेणार आहे. पुऱ्या लाटताना जास्त पातळही पुऱ्या लाटायचे नाही आणि जास्त जाडही लाटायचे नाहीत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे गोळे करून घ्यायचे आहेत. बघू शकता जेवढ्या पुऱ्या आपण लाटणार आहोत तेवढे गोळे पटपट करून घ्यायचे, म्हणजे कसं पुऱ्या लाटायला सोपं जातं आणि पटपट होतात. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही ते लाल तिखट पण वापरू शकता, पण मी हिरवी मिरचीच वापरते नेहमी, म्हणून हिरवी मिरची वापरलेली आहे. या पुऱ्या आठ दिवस टिकतात. तुम्ही ना सकाळी संध्याकाळी नाश्त्यामध्ये पण खाऊ शकता किंवा जेवणामध्ये पण दहीसोबत किंवा सॉससोबत जरी मुलांना दिल्या खायला तरी मुलं आवडीने खातात. हे बघा आता मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण इथे पुऱ्या लाटून घेऊया.
बघू शकता तुम्ही मी पुऱ्या कशा लाटलेल्या आहेत. जास्त पातळही लाटायचे नाही आणि जास्त जाड पण ठेवायचे नाही आहेत. पटपट पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तेल गरम झालं की आपण एवढ्या पुऱ्या तळता तळता राहिलेल्या पुऱ्या पण लाटून घेऊया. हे बघा, इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता तुम्ही चार पाच पुऱ्या एक वेळेला सोडून छान फ्राय करून घेऊ शकता. पुऱ्या तळताना एक काळजी घ्यायची आहे. तेल तापलं असेल तर आपल्या पुऱ्या जास्त तेलकट होत नाहीत आणि जर तेल तापलेलं नसेल तर पुऱ्या खूप तेलकट होतात, खूप तेल शोषून घेतात. त्यामुळे तेल हे चांगलं तापून द्यायचं आहे आणि पुरी सोडल्यानंतर असं चमच्याच्या साहाय्याने त्याच्यावरती तेल लोटायचं आहे, म्हणजे पुरी आपली चांगली फुगते. आणि सोडून जर तुम्ही तशीच पुरी ठेवली तर ती पटकन फुगत नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या तळत आहेत तोपर्यंत मी ते बाकीचे पण पुऱ्या लाटून घेते. जास्त टाईम पण लागत नाही बनवायला आणि झटपट बनतात. जर घरामध्ये कुणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही असं काहीतरी वेगळं खायला करून दिलं तर ते पण खातात, कारण आजारी माणूस सहसा आपलं रेग्युलर जे जेवण आहे ते खातच नाहीत. मग ह्या पुऱ्यामुळे काय होतं, तोंडाला चव पण येते आणि किंवा तुमची मुलं बाहेर राहत असतील हॉस्टेलवरती तर त्यांना तुम्ही या पुऱ्या बनवून देऊ शकता. सारखं सारखं मेसचं जेवण खाऊन कंटाळा येतो, म्हणून काहीतरी असं हॉस्टेलवरती बनवून देण्यासाठी आपण ह्या पुऱ्या त्यांना बनवून देऊ शकता. खूप छान लागतात आणि टिकतात पण छान. असं नाही का शिळ्या झाल्यानंतर ह्याची टेस्ट बदलते, असं काही नाही. त्या खूप छान लागतात शिळ्या झाल्या तरी देखील आणि कडक होत नाहीत मेन म्हणजे. बघू शकता मी इथे सर्व पुऱ्या इथे तळून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. तर मंडळी, तुम्हाला देखील या तिखट मिठाच्या पुऱ्या जर आवडल्या असतील तर तुम्ही नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि तुमच्या या पुऱ्या कशा झाल्यात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. चला तर मग तोपर्यंत तुम्ही देखील अशा छान छान पुऱ्या बनवून पहा. धन्यवाद.